सर, पाहायला गेलं तर Amravati मध्ये जास्तीत जास्त शिक्षकांची संख्या आहे. त्यातल्या त्यात मेळघाटसारख्या अतिदुर्गम विभागात अजूनही आपण पाहतो की अ, शिक्षण हे खूप गरजेचं आहे आणि पाहिजे त्या प्रमाणात तशी पूर्तता झालेली नाही आहे. तर यासाठी तुमचं काय वर्क असणार आहे?
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक असं होतं की पहिले पुन्हा एक पॉलिटिकल शिक्षक शिक्षणाचं माहेर म्हणायचे, तसंच amravati सेकंड माहेर होतं.
हं. हं, हं.
कारण की आपल्याकडे पंजाबराव देशमुखसारखे मोठे शिक्षण महर्षी होऊन गेले.
हं.
तर त्याच्याचमुळे आपल्या भागामध्ये शाळा कॉलेजेस भरपूर आहे.
हं.
मी त्या सगळ्या आश्रमशाळेला जाऊन आलो. मी धारणीचा बेल्टचा पूर्ण प्रचार केला, भेटलो, त्यांच्याशी बोललो. कुठे चांगली व्यवस्था होती, कुठे नव्हती.
हं.
गव्हर्नमेंटच्या तिथे शाळा, गव्हर्नमेंटच्या आश्रमशाळा आहेत, सरकारच्या आश्रमशाळा मोठ्या मोठ्या आहेत. प्रायव्हेटच्या पण असल्या तरी त्यांना निधी गव्हर्नमेंटचाच येतो. माझ्या संस्थेत पण एक आश्रमशाळा आहे, आम्ही पण एक आश्रमशाळा चालवतो. आणि आश्रमशाळा कशी चालते मला माहीत आहे.
हं, हं.
त्याच्याशी संपर्क साधल्यानंतर मी त्याच्याशी पुष्कळ वेळ तिथे माझं बोलणं झालं. आणखी भारतीय जनता पक्षाची तिथे एक मोठी यंत्रणा आहे धारणी साईडला, ते तिथे चांगलं, तिथे आपल्या आदिवासी बेल्टमध्ये आपलं चांगलं काम आहे.
हं.
त्याच्यामुळे तिथून वोट्स आपण जास्तच घेऊ. रा राहिला प्रश्न Amravati चा, Amravati मध्ये आपलं नेटवर्क चांगलं आहे. आमची पण एक संस्था आहे, शिवाजी शिक्षण संस्था आहे, विद्या विद्याभारती आहे, भरपूर नेटवर्क आहे चांगलं. माझा मागच्या सात वर्ष सात वर्षापासून मी संस्थेचा अध्यक्ष आहे. सगळ्या शाळांसोबत, कॉलेजेसोबत संपर्क आलेला आहे. कॉलेजेसमध्ये गेलेलो आहो. एक चांगला मोठा संपर्क माझा इथं स्वतःचा पर्सनल आहे. आणखी पक्षाची फळी पण माझ्यासोबत आहे. कार्यकर्त्याचं पूर्ण आमचं मोठं नेटवर्क आहे. आमचं एक पक्षांतर्गत एक शिक्षक सेल नावाचं शिक्षकांची एक आमची संस्था ऑर्गनायझेशन आहे.
हं, हं.
शिक्षक सेल Amravati चा फार ॲक्टिव्ह आहे, amravati शहराचं आणखी जिल्ह्याचं.
हं. हं, हं.
तर ही जी दहा हजाराच्या आसपास जी वोट्स आहेत Amravati मध्ये, इथे आणखी पण माझे अपोनंट्स आहेत जे इथून वोट्स घेणार आहे.
हं.
Amravati मध्ये नेहमी डिव्हिजन झालं आहे वोट्सचं.
हं.
आणि मी अपील करतो आता Amravati च्या सगळ्या वोटर्सला की डिव्हिजन होऊन एक वेगळाच मनुष्य आपण निवडून आणतो.
हं.
वेगळा म्हणजे जो आपल्याला पाहिजे नसतो तो निवडून येतो ज्यावेळेस डिव्हिजन ऑफ वोट्स होते.
हं, हं. हं.
माझी एक विनंती आहे प्रत सगळ्या जणांना की विषय थोडासा समजून घ्या. आपले प्रश्न कोण सोडवणार आहे हाही विषय गांभीर्याने विचार करा. आणखी त्या एका व्यक्तीला वोट करा. आपले वोट्सचं डिव्हिजन नका होऊ देऊ. अशाच टाईपचं नेटवर्क आपलं पक्षाचं
हं.
बाकीच्या चार जिल्ह्यामध्ये पण आहे.
हं.
अकोल्यामध्ये स्ट्रॉंग नेटवर्क आहे एकदम.
हं, हं, हं.
अकोल्यामधले आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष हे हे आणखी शिक्षक सेल,
हं.
प्रत्येक जिल्ह्याचं शिक्षक सेल आहे.
हं.
आणि आमची स्ट्रॅटेजी एकच आहे की एका पदाधिकारीने वीस वोट्स घ्यायचे.
हं. हं, हं.
प्रत्येक तालुक्यामध्ये ऑन अँड ॲव्हरेज समजा तुम्ही विचार केला तर एका तालुक्यामध्ये सहाशे सातशे वोट्स आहे आणि सहाशे सातशे वोट प्रत्येक तालुक्यातले आम्ही डिवाईड करून दिलेले आहे. हे इलेक्शन स्ट्रॅटेजिकली लढल्या जाते. एक वेगळं इलेक्शन एक आहे आणि टार्गेटेड इलेक्शन आहे. The voter is targeted over here. Now behind every twenty votes there will be one एक पक्षाचा पदाधिकारी असेल किंवा कार्यकर्ता असेल, आणखी तो त्यांचा फॉलोअप करू, त्याला कन्व्हिन्स करू, आम्ही काउन्सिलिंग करू त्याचं आणि वोट मागू त्याच्याकडून. तर अशी आमची एक स्ट्रॅटेजी आहे. ही पाचही जिल्ह्यामध्ये आम्ही वापरणार आहोत.